रवींद्र वस्त्र वस्त्रनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर आणि खास दिवाळी गिफ्ट नारायण पेठ साडे तीनशे काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये तर मग त्वरा करा रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा ताज्या बातम्यांसाठी महान कार्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करा आंदोलन अंकुशची रविवारी आठवी यलगार परिषद एफआरपीवर ऊस शेती परवडत नाही गतवर्षी साखरेसह सा उपपदार्थांना उच्चांकी भाव मिळून देखील कारखाने शेतकऱ्यांना जादाचा नफा द्यायला तयार नाहीत अशा स्थितीत यावर्षीच्या ऊसाचा दर आणि आंदोलनाची दिशा निश्चित करण्यासाठी रविवारी दिनांक सव्वीस सायंकाळी सहा वाजता शिरोळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आठवी यलगार परिषद होणार असल्याची माहिती आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी पत्रकार बैठकीत दिली श्री चुडमुंगे म्हणाले शिरोळ तालुक्यातील प्रमुख गावांमध्ये या प्रश्नी जागर बैठका घेतल्या आहेत यामध्ये शेतकऱ्यांची मते जाणून घेतली असता शेतकऱ्यांना चळवळी बरोबर राहून उसाला उस योग्य भाव पदरात पाडून घ्यायचा असल्याचे स्पष्ट झाला आहे कारखानदार शेतकऱ्यांना जादाचा लाभ द्यायला तयार नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे यावर्षी उसाची टंचाई असल्याने आंदोलन न करता दर गरज होती यासाठी जवळपास दोन महिने आधी मोटरसायकल रॅलीने जाऊन निवेदन दिलं आहे मात्र कारखानदार चर्चेला पुढे यायला तयार नाहीत काटामारी करून मिळवलेल्या काळ्या पैशातून राजकारण करायचे आणि हाच पैसा जनतेत वाटायचा हे सुद्धा आता लोकांच्या लक्षात आले साकर बगेशचे दर चार हजारांवर तर मळी सोळा हजार रुपयांवर विक्री झाली आहे एकूण टनाला सहा हजार पाचशे रुपयांचे उत्पन्न गृहीत धरले नऊशे रुपये तोडणी वाहतुकीचा खर्च सोळाशे ते सतराशे रुपये प्रक्रिया व व्यवस्थापन खर्च वजा करता शेतकऱ्यांना बत्तीसशे रुपये प्रति टन दर देण्यात आला आहे आमच्या हिशोबाप्रमाणे अद्याप कारखान्याकडे सातशे ते आठशे रुपये शिल्लक आहेत याचा लाभ शेतकऱ्यांना मिळण आवश्यक आहे यासाठी शेतकऱ्यांचा कल लक्षात घेऊन रविवारच्या यलगार परिषदेत आणि दिशा स्पष्ट करणार असल्याचे त्यांनी सांगितले यावेळी दीपक पाटील पोपट संपाळ राकेश जगदाळे दत्तात्रय जगदाळे बाळकृष्ण बोगावे संभाजी शिंदे बाळगुंडा पाटील संजय मगदुम भूषण गंगावणे सिकंदर सनदी पंकज मगदुम धनाजी माने संजय चौगले मंगेश नलवडे संदीप चौगले शीतल चौगले उदय होगले उपस्थित होते आता कालच सोशल मीडियावर एक व्हिडिओ फिरत होता जे आमदारांच्या सामंजस्य कराराखाली जे गोडावत खांडसरी आहे त्या खांडसरीला ऊस रात्री कोणतं घेऊन गेलेला व्हिडिओ दिसलेला आणि ते आमदारांची आहे गेली दोन वर्ष झालं तिने आता चालवा लागले आणि या तालुक्याचे आमदार आहेत तालुक्यातला शेतकरी आम्हाला उसाला उदर परवडणारा मिळायला पाहिजे या भूमिकेत आहे आणि लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही घटनात्मक जबाबदारीवर तुम्ही काम करत आहे आणि तुम्हीच असं रेटून शेतकऱ्यांचं गोस हाते तालुक्यातल्या भाजू काय काहीतरी गोष्ट तिने आणलेली आहे तुम्हाला तालुक्यात सुद्धा कोण ऊस द्यायला तयार मग तुम्ही सामंजस्याची मध्यस्थाची भूमिका घ्यायची सोडून तुम्ही बळजबरीने कारखाने सुरू करताय या कृतीचा पहिल्यांदा आंदोलन आमची संघटना हे आमदारांचा जाहीर निषेध करतो आहे आणि शेतकऱ्यांनी ह्या आमदारांच्याकडे इथून पुढच्या काळामध्ये बघण्याची आवश्यकता आहे ते पण माझं शेतकऱ्यांना आव्हान आहे आता आगामी सव्वीस तारखेला शिरवळमध्ये संध्याकाळी सहा वाजता यलगार परिषद आम्ही बोलवलेली आहे आणि या यलगार परिषदेमध्ये शेतकऱ्यांच्या मान्यतेनं आम्ही येत्या हंगामामध्ये आपण कोणती भूमिका घ्यायची आणि या कारखानदारांच्याकडनं दुसरा हप्ता आपण किती मागायचा किंवा येत्या हंगामामध्ये पहिला उचल किती मागायचं याचं सगळे विचारणा करून त्या दिवशी या आंदोलनाची पुढची भूमिका किंवा दिशात ठरवली जाईल आणि यासाठी या शेतकऱ्यांनी या आमच्या यंगाम परिषदेला मोठ्या संख्येने यावं असं आपल्या माध्यमातून माझं आव्हान आहे आणि या साखर कारखानदारांनासुद्धा माझं एक विनंती आहे तुम्ही नेहमी म्हणताय की हंगामाच्या तोंडावर आंदोलन करून आमचं नुकसान करू नका किंवा शेतकऱ्यांचा ऊस लेट करू नका हंगाम पुढं जातोय यंत्रणा दुसऱ्या राज्यामध्ये पळून जात आहेत नंतर येत नाहीत ह्या सगळ्या अडचणी तुम्ही सांगताय पण गेले दीड महिना झाला आम्ही तुम्हाला उसाचा दुसऱ्या हप्त्याबद्दल तुम्ही चर्चा करून निर्णय घ्या आणि आंदोलनाची आम्हाला परिस्थिती निर्माण करू नका म्हणून आम्ही कारखानदारांना विनंती केलेली आहे मोटरसायकल रॅलीकडून त्यांना निवेदन दिलेले आहे दोन दोन वेळा भेटून आम्ही त्यांना विचारणा केलेली आहे तरी कारखाने कुठल्याही शब्दानं बोलायला तयार नाही आज एकीकडं शेतकरी आलेल्या महापुरामुळं रोगराईमुळं आणि सततच्या पावसामुळं शेतकरी अडचणीत आहे उत्पादन खर्च वाढलाय आणि दुसरीकडे मात्र साखर आणि उपदार्थांना प्रचंड प्रमाणामध्ये किंमती मिळालेल्या आहेत कारखाने मोठ्या प्रमाणात नफ्यामध्ये आहेत आणि कारखान्यांना शेतकऱ्यांना पैसे देण्यासाठी अजून शिल्लक आहेत सात आठशे रुपये आणि तरी तुम्हाला शंभर दोनशे तीनशे चारशे रुपये ती संघटना ज्या पद्धतीने मागणी करतात त्यातली तुम्हाला चर्चा करायला सुद्धा तुमची तयारी नसेल तर कारखानदारांचं हे धोरण शेतकऱ्यांना लोघाडणूक करण्याचं शेतकऱ्यांना कुठली किंमत न देणार आहे आणि ज्या कारखानदारीमध्ये मुख्य घटक का असणारा शेतकऱ्याला जर तुम्ही काही किंमत देणार नसला तर तुमच्या या भूमिकेचा आम्ही निषेध करतोय आणि आता होणारं आंदोलन आणि कारखान्यांचं होणारं नुकसान याला हे कारखानदार असतील शेतकरी किंवा संघटना नसतील हे मी या निमित्तानं सांगतोय अजून तुमच्याकडे चार पाच दिवस आहेत अजून चर्चा करा दुसरा हप्ता द्या शेतकऱ्याच्या मागणीप्रमाणे आणि पहिली उचल तुम्ही किती देणार हे जाहीर करा आणि कारखाने सुरू करा आम्ही आताही सुद्धा तुमच्या बरोबर बोलायला तयार आहे चर्चेला तयार आहे पण तुम्ही रिटर्न कारखाने सुरू करणार असाल तर या वर्षीचं आंदोलन हे निर्णायक होईल हे मी तुम्हाला हेप्ससाठी इजाज खान पठाण जयसिंगपूर